Agilus Diagnostics.
Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नमस्कार, Mumbai Tak च्या दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. खरं तर सध्या विधानसभेच्या दृष्टीनं सगळेच पक्ष कामाला लागलेले आहेत, जोरदार तयारी सुरू झालेली आहे, बैठकांचा सिलसिला सुरू झालाय आणि एका बाजूला हा सगळा बैठकांचा सिलसिला सुरू असताना दुसरीकडे संघाच्या मुखपत्रातून किंवा संघाशी निगडीत वेगवेगळ्या साप्ताहिकांमधून अजितदादांना लक्ष्य करण्यात येते. सुरुवातीला ऑर्गनायझर आणि त्यानंतर आता विवेक नावाचं जे त्यांचं साप्ताहिक आहे त्यामधून थेट अजितदादांवर निशाणा साधण्यात आलाय. खास करून कार्यकर्त्यांचा विरोध आहे अजितदादांसोबत निवडणूक लढण्यास, असं वारंवार या सगळ्या संघाच्या नियतकालिकांमधून, साप्ताहिकांमधून सांगितलं जात आहे, बोललं जात आहे, भाजपला कानपिचक्या दिल्या जात आहे, सल्ला दिला जातोय. मात्र भाजपला हा सल्ला मान्य आहे का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. काल भाजपच्या कोर कमिटीची बैठक पार पडलेली आहे. आज या बैठकांचा दुसरा दिवस आहे. मात्र कालच्या या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये याच मुद्द्यावर चर्चा झाल्याचं कळतंय आणि यावेळी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचा एकच सूर दिसतोय, तो म्हणजे आगामी निवडणुकांमध्ये अजितदादांना सोबत घेऊनच या निवडणुका लढायच्या आहेत, अजितदादांची साथ सोडायची नाहीये, यावर सगळ्या भाजपच्या कोर कमिटीतल्या नेत्यांचं ठाम मत असल्याचं, एकमत असल्याचं दिसतंय. अर्थात यामागे नेमकी कारण काय, जेव्हा अजितदादांना सोबत घेऊन आगामी विधानसभेसारख्या महत्त्वाच्या निवडणुका लढण्यावर एकमत होते किंवा त्याच्या संदर्भात एक पॉझिटिव्ह मत या सगळ्या भाजपच्या नेत्यांचं आहे, त्यामागे नेमकी काय कारणं असू शकतात? अजितदादांचा विरोध संघाकडून जरी होत असला तरी भाजपला अजितदादा का हवेसे आहेत, अजितदादांचा नेमका किती फायदा होऊ शकेल आगामी निवडणुकांमध्ये, का त्याचा फटका जास्त बसू शकेल, याच सगळ्या अनुषंगानं आपल्याला या लाईव्ह मध्ये चर्चा करायची आहे. खरं तर या संदर्भात आजची जी भाजपची कोर कमिटीच्या बैठकीत काय घडतं याचे अपडेट्सही थोड्या वेळात आपण घेऊच. मात्र कालच्या या बैठकीच्या अनुषंगाने नेमकं काय काय घडलेलं आहे, नेमका कसा सूर होता, या मुद्द्यावर नेमकी काय चर्चा झाली आहे हे जाणून घेण्यासाठी थेटपणे आपण जाणार आहोत ऋत्विककडे. ऋत्विक, अजितदादांना सोबत ठेवायचंच, कुठल्याही परिस्थितीमध्ये कितीही विरोध झाला तरी अजितदादांना दूर लोटायचं नाही, यावर का एकमत होत आहे? भाजपचा यामागे नेमका विचार काय आहे आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून? ऋत्विक.
माधवी, लोकसभा निवडणुकीनंतर अवघ्या 3 ते 4 महिन्यात विधानसभाच्या निवडणुका लागणार आहेत आणि जो निकाल लोकसभेमध्ये समोर आलेला आहे त्यानुसार हे स्पष्ट झालेलं आहे की महायुतीला तर मोठा झटका बसलाच आहे, परंतु त्याचबरोबर भाजपची सुद्धा मोठ्या प्रमाणात पडझड या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात झालेली दिसते.
हो.
अर्थात याला अनेक कारणं जी आहेत ही दिली जात आहेत. विरोधकांनी फेक नरेटिव्ह पसरवल्याचं भाजपच्या नेत्यांकडनं बोललं जात आहे.
त्याचबरोबर संविधान धोक्यात असल्याचा एक कांगावा हा विरोधी पक्षाने केला असाही आरोप केला जातोय. कुठेतरी बदनामी आणि षडयंत्रकारक खोट्या गोष्टी पसरवल्याचं सातत्यानं भाजपकडनं सांगितलं जातंय. परंतु महायुतीचं नेमकं चुकलं काय किंवा महायुतीमध्ये अशी कुठले मुद्दे आहेत किंवा अशा कुठल्या घटना घडल्या ज्याच्यामुळे भाजपच्या किंवा महायुतीतल्या कार्यकर्त्यांमध्ये एक प्रकारे सहमती नाही आहे किंवा नाराजी पसरलेली आहे, याचं आत्मचिंतन खऱ्या अर्थानं आत्ता या ठिकाणी सुरू झालेलं आहे. कालपासूनच भाजपच्या प्रमुख नेत्यांची कोर कमिटीची बैठक जी आहे ही सुरू झालेली आहे. आज त्याचा दुसरा दिवस आहे आणि या बैठकांमध्ये या सर्व बाबतीची चिंतन मनन जे आहे हे होताना आपल्याला पाहायला मिळते. अर्थात केंद्रीय नेत्यांनी या ठिकाणी निवडणूक प्रभारी म्हणून भूपेंद्र यादव आणि सहप्रभारी म्हणून अश्विनी वैष्णव यांना सुद्धा नेमलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्या उपस्थितीत, त्यांच्या निरीक्षणाखाली या सर्व बैठका पार पडतायत. आणि महाराष्ट्रातली एकूणच सध्या राजकीय परिस्थिती काय, जागा वाटपासंदर्भात नेमका काय भूमिका घ्यायची आहे आणि त्याचबरोबर येणारी जी विधानसभेची निवडणूक आहे ती घटक पक्षांसोबत, मित्र पक्षांसोबत लढायची आहे की नाही, या तीन प्रमुख बिंदूंवरती पूर्णपणे या ठिकाणी विचार सुरू झालेला आहे. आणि सगळ्यात कळीचा मुद्दा ठरतोय तो हाच आहे की ajit pawar जे नव्यानं आलेले आणि मागच्या 2 वर्षांपासून या ठिकाणी सत्तेत सहभागी झालेले मित्रपक्ष आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, राज्याचे अर्थमंत्री आहेत आणि अर्थात त्यांच्यासोबत असलेले जी काही मंडळी आलेली आहे, मग ते 40 ते 43 आमदार असतील किंवा 9 मंत्री झालेले आहेत, या सगळ्यांबाबत भाजपच्या गोटात नेमकी काय प्रतिक्रिया उमटते आहे ती सातत्यानं RSS चं मुखपत्र मानलं जाणारं ऑर्गनायझर मॅगझिन असेल किंवा साप्ताहिक विवेक असेल यातनं व्यक्त होताना दिसते. आणि यामध्ये ajit pawar यांना सातत्यानं कुठेतरी लक्ष्य केलं जातंय, कुठेतरी दाखले दिले जात आहेत की भाजपचे जे लोकसभेमध्ये काम करणारे प्रमुख पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, भाजपला मानणारा जो वर्ग आहे, जे सिम्पथायझर आहेत, समर्थक आहेत किंवा काही प्रतिष्ठित व्यक्ती समाजातल्या, जेणेकरून आपण म्हणू शकतो वकील, डॉक्टर किंवा वेगवेगळ्या कॉर्पोरेट सेक्टरमधले उच्चपदस्थ जे सगळे अधिकारी वर्ग आहे, या सगळ्यांमध्ये ह्या झालेल्या राजकीय घडामोडींबाबत किंवा जी राजकीय समीकरणं नव्यानं या ठिकाणी अस्तित्वात आलेली आहेत महाराष्ट्रात, याबाबतचं काय मत आहे हे जाणून घेतल्यानंतर जे समोर सत्य येते ते असं आहे की कुठेतरी ajit pawar यांना आणि त्यांच्या पक्षाला सोबत घेतल्यामुळे एकतर भाजपचा जो मूळ कार्यकर्ता आहे, जो कोर वोटर आहे, पारंपरिक मतदार जो आहे, त्याला ही गोष्ट रुचलेली नाहीये, पटलेली नाहीये. कुठेतरी ज्यावेळेस आयडिओलॉजीचा विषय येतो त्यावेळेस मात्र ह्या सर्व कार्यकर्त्यांची गोची होताना दिसते, ज्यांच्या विरोधात आपण सलग 2 ते 3 दशकं महाराष्ट्रात तळागाळात काम केलं, ज्यांच्या विरोधात आपण प्रचार केला, ज्यांच्या विरोधात आपण कायम आक्रमक राहिलो, आज त्यांच्याच खांद्याला खांदा लावून ज्यावेळेस मतं मागायला आपण मतदारांकडे जातो त्यावेळेस त्यांची अडचण होते. अशा पद्धतीची प्रतिक्रिया जी आहे ही भाजपच्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांकडनं समोर येताना दिसते. परंतु हे सगळं जरी खरं असलं तरी आता उरलेत फक्त 2 ते 3 महिने आणि ह्या 3 महिन्यांच्या कालावधीमध्ये पुन्हा एकदा जर महाराष्ट्रातल्या ह्या सद्यस्थितीतल्या राजकीय समीकरणांना बदलायचं असेल तर त्याच्यासाठी पुरेसा वेळ आहे का? आणि जर अशा पद्धतीनं भूमिका घ्यायची झाली किंवा अशा पद्धतीनं जर विचार समोर आला तर याचे फायदे आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे याचे नुकसान काय पक्षाला होऊ शकतं, महायुतीला होऊ शकतं, याबाबतचा विचार आता पक्षामध्ये, कोर कमिटीमध्ये, प्रमुख नेत्यांमध्ये सुरू झालेला आहे. आणि मला वाटतं या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती एक सुरानं एक दिलानं या बाबतीत आता मत बनत चाललेलं आहे पक्षांच्या सर्व नेत्यांमध्ये की वेळ कमी असल्यामुळे आणि जर आपल्याला विरोधकांना काउंटर करायचं असेल, विरोधकांचा सामना करायचा असेल तर आपल्याला एकत्रित राहण्याशिवाय पर्याय नाही. अर्थात यामध्ये अनेक त्यामध्ये राजकीय गोष्टी सुद्धा आहेत, त्यामध्ये लोकल किंवा स्थानिक पातळीवरची जी गणितं असतात ती सुद्धा आहेत आणि एकूणच 288 जागांवरती लढत असताना ज्या पद्धतीनं 2019ला शिवसेना आणि भाजप एकत्रित लढलेली होती त्यावेळी जे जागा वाटप झालं त्या तुलनेनं यावेळेला 3 पक्ष महायुतीत असल्यामुळे जागा वाटप करताना अनेक त्या ठिकाणी अडचणी समोर राहणार आहेत, अनेक आव्हानं समोर निर्माण होणार आहेत, अनेक मनं दुखावली जाणार आहेत आणि ह्या अडथळ्यांची शर्यत पार करत असताना आपल्याला एक एकत्रितच महायुती म्हणून विरोधकांचा सामना करावा लागेल, अन्यथा आपली ताकद जी आहे ही कमी पडू शकते, असा एक सूर जो आहे हा बैठकीतनं उमटताना दिसतोय. आणि तशाच पद्धतीच्या काहीशा सूचना ज्या आहेत ह्या भाजपच्या वरिष्ठांनी सुद्धा राज्यातल्या पहिल्या फळीच्या नेत्यांना किंवा प्रमुख नेत्यांना दिल्याचं समजतंय. काहीही झालं तरी आत्ता आपल्या मित्रपक्षांना सोडून चालणार नाही किंवा त्यांच्यापासून विभक्त होऊन आपल्याला चालणार नाही. कुठेतरी याचा सुद्धा एक वेगळा बॅकलॅश किंवा याचा एक आयतं कोलीत म्हणून आपण विरोधकांना देऊ आणि विरोधक पुन्हा एकदा नव्यानं त्या ठिकाणी प्रचाराला लागतील की भाजप या ठिकाणी गरज सरो वैद्य मरो अशा पद्धतीची भूमिका घेऊन त्या ठिकाणी राजकारण करतो आणि कुठेतरी हे नरेटिव्ह एकदा जर सेट झालं तर त्याला काउंटर करता करता नाकी नऊ येईल, त्याला पुरेसा वेळ सुद्धा नाहीये. आणि त्यामुळे सद्यस्थितीला आपण जे कोणी सोबत आहोत, जे सगळे छोटे पक्ष किंवा मोठे पक्ष आपल्या सोबत आहेत त्यांना घेऊनच येणारी निवडणूक जी आहे ही आपल्याला लढावी लागेल, अशा पद्धतीचा सूर या ठिकाणी या बैठकीतनं उमटताना दिसतोय. माधवी,
म्हणजे ऋत्विक, या गोष्टीवर तर आता सगळेजण ठाम आहेत, महायुतीतले तीनही नेते ठाम आहेत की निवडणुका एकत्रितपणेच लढवायच्या आहेत. जरी किती कुरबुरी झाल्या, किती विरोध झाला तरी विधानसभेची निवडणूक महायुती एकत्रितरित्या, तीनही पक्ष एकत्रितरित्या लढवतील यावर आता कुठेतरी एकमत होत असल्याचं दिसतंय. अर्थात जागा वाटप हा कळीचा मुद्दा ठरणार आहे, कारण ज्या प्रकारे अजितदादा गटाकडून मागणी होते 80 जागांची जवळपास, काल शिंदेंनी 126 जागांसाठीची चाचपणी सुरू केली आहे, निरीक्षकही नेमलेले आहेत. या सगळ्या गोष्टी पाहता ऋत्विक, जागा वाटप हा मुद्दा वारंवार चर्चेमध्ये येतो आणि या मुद्द्यावरून आणि दुसरा मुद्दा म्हणजे प्रचारादरम्यान कार्यकर्त्यांमध्ये होणाऱ्या कुरबुरी, लोकसभेला त्याची झलक दिसलेली आपल्याला, या सगळ्या गोष्टी कशा टॅकल करणार आहेत भाजपचे वरिष्ठ नेते, त्यासाठी त्यांनी काही प्लॅन बनवलाय का?
अर्थात याच सगळ्या गोष्टींचं आव्हान आता भाजपसमोर उभं ठाकलेलं आहे. ज्या पद्धतीनं 2019 निवडणुकीनंतर शिवसेनेपासून विभक्त झाल्यानंतर विरोधी पक्ष म्हणून भाजपने जो स्पेस राज्यात ऑक्युपाय केलेला होता आणि एक प्रभावी विरोधी पक्षनेता म्हणून देवेंद्र फडणवीसांनी जे काम महाराष्ट्रात केलेलं होतं, त्यानंतर आपण पाहिलं होतं की कशा पद्धतीने उद्धव ठाकरे असतील किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस असेल, हे तीनही पक्ष एकत्रित येऊन सुद्धा विरोधी पक्ष म्हणून एक मोठं आव्हान या ठिकाणी भाजपने त्यांच्यासमोर उभं केलेलं होतं. मुळात देवेंद्र फडणवीस जे सातत्यानं म्हणतात की त्यांचा मूळ DNAच विरोधी पक्षाचा आहे आणि त्यामुळे अत्यंत प्रभावीपणे 2.5 वर्ष त्यांनी काम करताना आपल्याला पाहायला मिळालं. परंतु त्यानंतरची राजकीय गणितं कशा पद्धतीनं बदलली हे अवघ्या देशानं पाहिलं. माधवी, आपल्याला माहिती असेल कुठेतरी महाविकास आघाडीचा जन्म जरी झाला असला तरी त्यातले काही नाराज आणि काही घटक असे होते ज्यांना ही युती किंवा ही जी आघाडी झालेली होती ती पटत नव्हती आणि त्याचाच परिपाक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली, शिवसेनेमध्ये फूट पडली आणि सरकार महाविकास आघाडीचं हे कोलॅप्स झालं. त्यानंतर आपण पाहिलं कशा पद्धतीनं भाजपच्या मदतीनं पुन्हा एकदा हे दोन्ही तुटलेले पक्ष, त्यांचे जे उर्वरित फॅक्शन्स आहेत ते भाजपसोबत सत्तेमध्ये या ठिकाणी महाराष्ट्रात आले आणि आता सद्यस्थितीला जे सरकार महायुतीचं सुरू आहे त्याच्यामध्ये सुद्धा मागच्या 2 वर्षांपासून सरकार म्हणून जरी ते व्यवस्थित एकत्रित चालत असले तरी कुठे ना कुठे कुरबुरी ज्या आहेत या आपल्याला पाहायला मिळतात. अर्थात या सगळ्या कुरबुरी ह्या स्वाभाविक आहेत. जेव्हा तीन पक्ष एकत्र येतात त्यावेळेस अशा पद्धतीनं प्रत्येक पक्षाची महत्वाकांक्षा असणं, प्रत्येक पक्षाला वाटणं की आपली संघटना जी आहे ही जास्त त्या ठिकाणी प्रभावीपणे काम करेल, त्याचा विस्तार त्या ठिकाणी महाराष्ट्रभरात व्हावा आणि यासाठी ते कार्यरत असताना आपल्याला पाहायला मिळतात. शेवटी प्रत्येक पक्षाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, त्या पद्धतीनं तो त्याची त्याची रणनीती आखत असतो आणि त्याच्या त्याच्या पद्धतीनं तो काम करत असतो. मात्र हे करत असताना ज्या वेळेस जागा वाटपाचा विषय येतो तेव्हा खरा तेढ जो आहे हे निर्माण होते आणि यातनं मार्ग काढण्यासाठी आता आपल्याला काय काय करायला हवं यावरही भाजप विचार करताना दिसतोय. एक तर त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की आपल्याला महायुती म्हणून एकत्रित येणाऱ्या विधानसभा किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढायच्या आहेत. मग असं असताना आपल्या समोरचा पेच काय असणार आहे, आपल्या समोरची आव्हानं काय असणार आहेत, तर सर्वात प्रथम तू जसं म्हणालीस तसे जो जागा वाटपाचा असेल. आता जागा वाटपासंदर्भात अवघे काही दिवस किंवा महिना उरलेला आहे. जागा वाटप हे आता कुठल्याही क्षणी या ठिकाणी पडद्यामागे त्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत, परंतु प्रमुख नेत्यांच्या बैठका या सुद्धा आपल्याला पुढच्या महिन्याभरात सुरू होताना दिसतील आणि त्याला मूर्त स्वरूप प्राप्त होताना दिसेल. परंतु आपल्या बाजूने आपल्या पक्षाची काय तयारी आहे, आपले स्ट्रॉंग पॉइंट्स काय आहेत, आपले स्ट्रेंथ्स काय आहेत हे आयडेंटिफाय करण्यासाठी प्रत्येक पक्ष जो आहे हा त्या ठिकाणी कवायत करताना दिसतोय. मग राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट असेल किंवा शिवसेना eknath shinde यांचा पक्ष असेल किंवा भाजप असेल, प्रत्येक पक्ष हा त्याचा त्याचा होमवर्क करताना दिसतोय आणि हा होमवर्क पूर्ण झाल्यानंतर खऱ्या अर्थानं तीनही पक्षाचे प्रमुख नेते एकत्रित बसतील आणि जागा वाटपाचा तिढा सुद्धा सोडवण्यासाठी सर्व शक्ती पणाला लावताना आपल्याला पाहायला मिळतील.
नक्कीच जागा वाटपाचा तिढा तर उद्भवणार आहेच आणि आतापासून त्याला सुरुवातही झालेली आहे, ज्या प्रकारचे दावे येत आहेत. ऋत्विक, आणखी एक प्रश्न आहे. आपण जो मगाचा मुद्दा बोलत होतो की अजितदादांना जर आत्ता दूर केलं तर एक वेगळं नॅरेटिव्ह सेट केलं जाईल विरोधकांकडून आणि त्याचा फटका महायुतीला बसू शकतो. मात्र सध्याच्या परिस्थितीमध्ये असं वाटत नाहीये का की भाजपला ज्यावेळी त्यांनी अजितदादांना सोबत घेतलं तेव्हा संख्याबळानुसार त्यांची गरज नव्हती, मात्र स्वतःची ताकद वाढवण्यासाठी, महायुतीची ताकद वाढवण्याच्या दृष्टीनं अजितदादांना सोबत घेण्यात आलं, त्यावेळची ती गरज होती असं आपण म्हणू शकतो. मात्र आता अजितदादांना सोबत ठेवणं ही भाजपसाठी मजबुरी झाली असं वाटत नाहीये का?
नाही, भाजपची मजबुरी झाली की नाही हे खरं तर भाजपचे नेते किंवा भाजपचे पदाधिकारी सांगू शकतील, परंतु या बाबतीत अशा मजबुरीला प्रत्येक पक्ष या ठिकाणी त्याला पर्याय उरलेला नाहीये हेही तितकंच खरं आहे. कारण सद्यस्थितीला महाराष्ट्राचं राजकीय एकूणच जर स्थिती पाहिली तर आपल्या लक्षात येईल की सद्यस्थितीला आज एकही असा पक्ष नाही आहे जो स्वबळावरती निवडणुका लढून जास्तीत जास्त जागा निवडून आणू शकतो आणि या ठिकाणी सत्ता प्रस्थापित करू शकतो. युती आणि आघाड्यांच्या या दुष्टचक्रामध्ये कुठेतरी महाराष्ट्रातलं राजकारण सापडलेलं आहे. यामध्ये वेगवेगळ्या विचारधारेचे पक्ष एकत्र येताना दिसत आहेत. या ठिकाणी वेगवेगळे एकमेकांवरती टीका केलेले, एकमेकांवरती गंभीर आरोप केलेले पक्ष हे खांद्याला खांदा लावून एकत्रित काम करताना दिसत आहेत. त्यामुळे कुठेतरी एक प्रकारे ही सरमिसळ झालेली आहे, ही राजकीय अगतिकता आपल्याला म्हणावी लागेल प्रत्येक पक्षाची. आणि जर सत्ता प्रस्थापित करा, शेवटी अंतिम सत्य प्रत्येक राजकारणाचं किंवा प्रत्येक राजकीय पक्षाचं हेच असतं की त्यांना सत्तेत यायचं असतं आणि सत्तेत येण्यासाठी ज्या काय कोलांट उड्या त्यांना मारायला लागतायत ते ते मारताना दिसत आहेत. अर्थात जनता सुद्धा सुज्ञ आहे, जनता हे सगळं उघड्या डोळ्यानं पाहते आहे आणि वेळोवेळी मला तर असं वाटतं की 2014 पासून ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या जनतेने त्यांचा कौल दिलेला आहे, प्रत्येक वेळेला कुठेतरी या सर्व पक्षांना त्यांनी आरसा दाखवलेला आहे आणि बुचकळ्यात टाकलेला आहे की तुम्ही जरी आम्हाला गृहीत धरत असला किंवा तुम्ही तुमच्या सोयीनं राजकारण करत असला, तुम्ही तुमच्या सोयीनं पक्षबदल करत असला तरी आम्ही कौल असा देऊ जेणेकरून तुम्हाला सत्ता प्रस्थापित करताना नाकीनऊ येणार आहे. आणि तेच सातत्यानं आपल्याला 2014ला आणि 2019ला सुद्धा पाहायला मिळालेलं आहे. आणि मला वाटतं याच कारणामुळे 2024ची निवडणूक जी आहे ही सुद्धा तितकीच महत्त्वाची आणि लक्षणीय ठरणार आहे. माधवी.
नक्कीच ही निवडणूक खूपच लक्षणीय ठरणार आहे आणि अर्थातच या बैठकांमधून जे नवनवीन मुद्दे येतात ते देखील तितकेच महत्वाचे, लक्षणीय आहेत. त्यामुळे त्या संदर्भातले अपडेट्स देत राहा. ऋत्विक, धन्यवाद सध्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर प्रेक्षकांच्याही प्रतिक्रिया येत आहेत. आम्ही एक पोलही टाकलेला आहे, अजितदादांना सोबत घेतल्याचा भाजपला फायदा होईल का, तुम्हाला काय वाटतं? आतापर्यंत ज्या प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आल्या त्यापैकी 22% प्रेक्षकांना वाटतंय हो, अजितदादांना सोबत घेतल्याचा भाजपला फायदा होऊ शकतो आणि 78% जनतेला असं वाटतंय की अजितदादांना सोबत घेतल्याचा भाजपला काहीही फायदा या निवडणुकीमध्ये होणार नाहीये. काही प्रेक्षकांच्या कमेंट्सही येत आहेत, त्यापैकी एक कमेंट मी तुम्हाला वाचून दाखवते. अभिमन्यू डहाळे नावाचे प्रेक्षक आहेत, ते असं म्हणतात, लोकसभा निवडणुकीमध्ये बीजेपीला कमी मतदान झाले, यामध्ये ajit pawar यांचा पक्ष हे सुद्धा एक कारण आहे. अर्थात अभिमन्यूजी तुम्ही जे म्हणताय तर त्याला एक बेस आहे, तो म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीचा. आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे भाजपच्या उमेदवारांना राष्ट्रवादीचे त्या ठिकाणी जिथे जिथे आमदार आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये पुरेसं लीड मिळालेलं नाहीये, अशा काही जागा आहेत त्या जागांवर त्यांना फटका बसलेला आहे, त्यांचे उमेदवार पडलेले आहेत, खास करून मराठवाड्यामध्ये आपण म्हणू शकतो. तर त्या गोष्टीचा उल्लेख कुठेतरी दिसतोय आणि अर्थात त्याचीही चाचपणी या बैठकांमध्ये केली जाईल की आपल्या मित्रपक्षांना आपल्याला किती फायदा करून दिलेला आहे, आपल्या उमेदवाराला खरंच मित्रपक्षांचा, महायुतीतल्या या दोन इतर घटक पक्षांचा खरंच फायदा झालाय का की तोटा झालेला आहे, त्यामुळे आपला उमेदवार विजयी झालाय की नाही, किंवा त्या म्हणजे त्या उमेदवाराच्या पराभवाला महायुतीतला इतर घटक हा कारणीभूत आहे की नाही, या सगळ्या गोष्टींची चाचपणी केली जाणार आहे. आपल्याला माहिती आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मावळ सारख्या जागी जिथे श्रीरंग बारणे हे विजयी झाले असले तरी त्यांनी थेट थेटपणे टीका केलेली होती. ते शिंदे गटाचे उमेदवार होते, मात्र त्यांची थेट टीका होती ती अजितदादांच्या कार्यकर्त्यांवर होती. त्यांनी म्हटलेलं होतं की या कार्यकर्त्यांनी शेवटपर्यंत माझं कामच केलं नाही. ही जी काही त्यांच्या मनामध्ये अडी होती ती शेवटपर्यंत दूर झालीच नाही. त्यामुळे अशा प्रकारची अनेक उदाहरणं देता येतील राज्यामधली. मग अशी अडी जर कार्यकर्त्यांमध्ये कायम राहिली, हा वादविवाद कार्यकर्त्यांच्या मनामध्ये कायम राहिला तर त्यांचं मनोमिलन कसं होणार? इतकी वर्ष राष्ट्रवादीचे हे सगळे कार्यकर्ते भाजपच्या कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये लढलेले आहेत. जरी ते आता अजितदादांसोबत महायुतीचा भाग झाले असले तरी कधी काळी त्यांनी अक्षरशः एकमेकांसाठी स्वतःचा जीव धोक्यात घातलेला आहे, प्रचार केलेला आहे, खूप द्वेषाने ते तुटून पडलेले आहेत एकमेकांवर. अशा परिस्थितीमध्ये आता वरच्या नेत्यांनी जेव्हा डिसिजन घेतलेला आहे की एकत्रितपणे लढायचं असेल, खालच्या तळागाळातल्या नेत्यांचं काय, त्यांचं मनोमिलन तुम्ही कसं करणार आहात? कारण ते कार्यकर्ते सर्वस्व विसरून त्या पक्षासाठी, त्या नेत्यासाठी समोरच्या नेत्याशी, समोरच्या कार्यकर्त्याशी दुश्मनी घेत असतात. आणि अशा परिस्थितीमध्ये वरचे नेते एकत्रित येतात, ते कार्यकर्त्यांचं काय, त्या कार्यकर्त्यांनी कसं स्वतःचा सगळा भूतकाळ विसरून एकत्रितरित्या यायचं, हा एक महत्वाचा मुद्दा आहे आणि तोच इथे कळीचा मुद्दा बनणार आहे. या परिस्थितीमध्ये देखील अजितदादांच्या बाबतीमधले त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्या त्यावेळी घेतलेल्या भूमिका, त्या त्यावेळी केलेली आंदोलनं, या सगळ्या गोष्टी भाजपचे कार्यकर्ते कसे विसरून जाणार हा मुद्दा आहे. आता शिवसेना आणि भाजपनं यापूर्वी एकत्रितरित्या निवडणुका लढवलेल्या आहेत. विवेकमध्ये ते देखील म्हटलेलं आहे की त्यांची नैसर्गिक युती आहे, त्यामुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना ऍक्सेप्ट करणं त्यांच्या दृष्टीने काहीसा सोपं आहे. मात्र भाजप कार्यकर्त्यांचं काय, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं काय, त्यांना भाजपचे कार्यकर्ते, महायुतीचे शिवसेना शिंदे गट आणि भाजपचे कार्यकर्ते कसे ऍक्सेप्ट करणार, कसे जवळ करणार, त्यांच्यासोबत एकत्रितपणे निवडणुका कशा लढणार हा महत्वाचा मुद्दा आहे. लोकसभेची गणितं वेगळी आहेत, विधानसभेची गणितं आणखी वेगळी आहेत. आता विधानसभेला तर खूप ग्राउंड लेवलला जाऊन निवडणुका लढवायच्यात. अशा परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांना तुम्ही हा मेसेज कसा पोहोचवणार आहे हे सगळ्यात मोठं आव्हान भाजपच्या पक्षश्रेष्ठींवर आहे. आता देवेंद्र फडणवीस असो किंवा इतर महत्वाचे त्यांचे वरिष्ठ नेते असो, ते कार्यकर्त्यांपर्यंत हा निरोप कसा पोहोचवतात, त्यांना कसं राजी करतात एकत्रितरित्या निवडणूक लढवण्यासाठी, हे बघावं लागणार आहे. <clears throat> जर हे मनोमिलन झालं नाही तर आगामी काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचा सर्वाधिक फटका हा महायुतीला बसू शकतो. अर्थात जेव्हा आपण महाविकास आघाडीचा विचार करतो तर काही प्रमाणात महाविकास आघाडीमध्ये हे मनोमिलन झालेलं दिसून येतंय, कारण गेल्या 5 वर्षांचा कालावधी झालेला आहे. या 5 वर्षामध्ये महाविकास आघाडीनं एकत्रितरित्या निवडणुका लढलेल्या आहेत, त्यामुळे ते मनोमिलन काहीसं झालेलं आहे. आता अजितदादा सोबत येऊन एक वर्षही उलटलेलं नाहीये, त्यामुळे हे मनोमिलन व्हायला काहीसा वेळ लागेल आणि तेवढ्यातच आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे जे मवियामध्ये शक्य झालं ते महायुतीमध्ये शक्य होईलच हे ठामपणे सांगता येत नाहीये.
मवियामध्ये तिकडे जसं मी म्हटलं की काँग्रेस एक वेगळा पक्ष आहे, ठाकरेंची विचारधारा वेगळी आहे, हे एकमेकांच्या विरोधात इतकी वर्ष लढलेत. राष्ट्रवादी काँग्रेस जरी एकत्रितरित्या लढले असेल तरी ठाकरे हा त्यांच्या गटात जरासा भिन्न वाटणारा असा घटक आहे. अशा परिस्थितीमध्ये देखील त्यांचं मनोमिलन झाले. लोकसभेला एकत्रितरित्या आल्यानं त्याचा किती फायदा होतो हे या तीनही पक्षांना माहिती आहे. त्यामुळे त्यांच्यामधल्या कुरबुरी या तिथेही आहे, कुरबुरी तिथेही आहेत, जागा वाटपात तिथेही तिढा निर्माण होणार आहे, मात्र तुलनेनं कमी आहेत. महायुतीमध्ये या कुरबुरी हे वाद जास्त प्रमाणात दिसू शकतात. अर्थात शिंदेच्या बाबतीत हा जो काही घटक आहे तो कमी आहे, शिंदेच्या कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये हा वाद कमी आहे. खरा वाद खरं जर कुठे तेढ निर्माण होणार असेल तर ते भाजपचे कार्यकर्ते आणि अजितदादांचे कार्यकर्ते. आता अजितदादा आणि devendra fadnavis यांची जबाबदारी मोठी आहे. आपापल्या कार्यकर्त्यांना एकत्र आणण्यासाठी हे दोन्ही नेते आता काय क्लुप्ती वापरतात हे बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे या अनुषंगाने अपडेट्स आम्ही देत राहू. या लाईव्हमध्ये मात्र आम्ही इथेच थांबतोय. तुम्हाला काय वाटतं, खरंच अजितदादांचा भाजपला आगामी निवडणुकांमध्ये फायदा होईल का? संघानं किती टीका केली असेल तरी भाजप अजितदादांना सोबत घेण्यावर ठाम काय आहे? तुम्ही तुमची मतं कमेंट करून नक्की आमच्यापर्यंत पोहोचू शकता. अनेक अपडेट्सही येत आहेत वेगवेगळ्या विषयांवर, मग ते pooja khedkar प्रकरण असो किंवा विशाळगड प्रकरण असो, या सगळ्या प्रकरणासंदर्भातले अपडेट्स आम्ही वेळोवेळी लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यासमोर घेऊन येतोय. त्यामुळे मुंबई तकचे सगळे लाईव्ह पाहत राहा, मुंबई तकचे व्हिडिओ पाहत राहा. MumbaiTak.in आमच्या वेबसाईटला फॉलो करायला विसरू नका. त्यासोबतच मुंबई तकच्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म म्हणजे फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्रामलाही फॉलो करायला विसरू नका. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.